स्कॉर्पिओ वाहनातून दारूची वाहतूक करणाऱ्या तिघांना कोतवाली पोलिसांच्या रात्रगस्ती पथकाने बुधवारी तीन डिसेंबरला पहाटे Ahmednagar कॉलेजजवळ मतीन चायनीज समोर पकडले. पोलीस अंमलदार संदीप थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बलबीर सूर्यकांत चाबुकस्वार वय तेवीस, विजय आजीनाथ फुंदे वय एकोणतीस, दोघे राहणार नारायण डोह तालुका नगर आणि कपिलेश्वर दीपक गायकवाड वय एकोणतीस राहणार सारसनगर नगर अशी त्यांची नावे आहेत. पोलीस अंमलदार थोरात, पोपट खराडे, कासार पाटोळे यांचे पथक मंगळवारी दोन जानेवारीला रात्री गस्तीवर असताना त्यांना तीन इसम दारूची वाहतूक करत असून ते नगर पुणे रस्त्याने पुण्याच्या दिशेने जात आहेत अशी माहिती मिळाली. पथकाने पंचांसमक्ष नगर कॉलेजजवळ पहाटे दीडच्या सुमारास संशयित स्कॉर्पिओ पकडली. त्यातील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेत स्कॉर्पिओची तपासणी केली असता त्यात देशी दारू सापडली. पोलिसांनी दारू, स्कॉर्पिओ असा पाच लाख एक हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.